विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
शिरला जीवनारे साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज बिहारी दोषी विहारी भेटल का? वाट मला त्या गावाची आज कुणीतरी दावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का?
पालखा.
आषाढी एकादशीच्या निमित्त मग आपण फक्त उपवास ठेवून शाळेतल्या शाळेत पण हे करू शकतो ना, बाहेर दिंडी काढायची काय गरज आहे? कारण ही दिंडी आपली वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये ती रुजली पाहिजे, त्याचा कुठेही ऱ्हास नाही झाला पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपल्या पूर्वजांपासून चालत आली ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे, हा एक उद्देश असतो. आणि मोठी माणसं आत्ता वारीसाठी जात आहेत, आजी आजोबा वारीसाठी जात आहेत, मग तुम्ही लहानगी एवढ्या लांबची वारी नाही करू शकत. म्हणून शाळेतर्फे तुमची छोटीशी वारी घडावी म्हणून तुमच्या शाळेने ही योजना आखली असेल, नाही का? असंच काहीतरी असेल ना? मग आपल्या या वारीतर्फे तुम्ही लोकांना काय संदेश देणार आहात? फक्त विठ्ठल विठ्ठल वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं काही सांगणार आहात का? फक्त इतकंच नाही, तर या समाजात घडणाऱ्या प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक लहानापासून मोठ्यापर्यंतचा माणूस या वारीमध्ये समावला जातो. आपण त्या पंढरीच्या पांडुरंगाला मानतो ना सगळेजण, आणि पंढरीच्या पांडुरंगाला मानत असताना त्याची दरवर्षी वारी करणाऱ्या वारकऱ्याला पण मानतो की नाही? मानतो ना? मग तसंच आपल्या दारात येणाऱ्या स्वच्छतेच्या वारकऱ्याला आपण कधी जाणतो का? आपल्या दारात येणाऱ्या रोजच्या स्वच्छतेच्या वारकऱ्याला आपण जाणतो का? हे जे मी दोन दिंडीमध्ये जसं गोल हे बनवलेलं असतं तसं बनवून आणले, त्याच्यावरती काय लिहिलंय? आम्ही स्वच्छतेचे वारकरी प्रत्येक दिवशी प्रत्येक दारी.
Going for Dindi today. And what are you going to spread the message of? About cleanliness. And what? Only cleanliness? At the same time, we have to save this nature. How will we save this nature? By planting the trees and not cutting the trees, right?
Yes.
So this message you are going to give to the residential people over here, all the residents, and you all are also going to follow the same. Okay?
रस्त्यावर कचरा टाकू नका.
2 मिनिटं.
आणि घराजवळच्या आजूबाजूच्या लोकांना कधीच रस्त्यावर कचरा टाकू देणार नाही. मी आज अशी प्रतिज्ञा करतो की भारत देश, महाराष्ट्र राज्य, पुणे शहर आणि माझा भाग पूर्णपणे स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करीत आहे.